मित्रांनो बघा, रिटघर मैदानावरती आलो आपण आणि बघू शकतात फाटी बघा, मस्त की पाणी बिनी मारलेलं आहे. तुम्ही येऊ शकता शर्तींना. बघा, हे बघा, फाटी एकदम ओली आहे आणि नुकताच मैदानाची आखणी वगैरे केलेली आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल बघा, पद्धतशीर इथे लाईन वगैरे लावलेली आहे. याच्यापुढे म्हणजे कोणाला म्हणजे एंट्री नाही, लाईनीच्या पलीकडेच थांबायचे जर बघणारे असतात ना त्यांना. आणि इकडे कॅमेरा सेटअप पण आहे. लवकर लवकर अपडेट देईन जशी जमल तशी. आपण आता पोहोचलो मैदानावरतीच 11 वाजता. मित्रांनो बघा, पहिलाच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ शूट होत आहे, बघू शकतात. नंदी चाललाय म्हणतो वाटतं फाटी दाखवायला. भाऊच कुठल्या गावातला नंदी आहे रे? बेंगरवाडी. काय नाव आहे याचा? रफ्तार. बघा मित्रांनो, रफ्तार चाललाय बघा, फाटी दाखवण्याचं काम चालू आहे आता. पहिला नंदी गेला. मित्रांनो, आता जाणार आहे आपण नंदी शूट करायला आणि तुम्हाला दाखवेन मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तुम्हाला पाहायला भेटतील नंदी, तर नक्कीच पहा. आणि तुम्हाला लाईव्ह बघायचे असेल ना तर मित्रांनो, SP live हा यूट्यूब चॅनलवरती जाऊन सर्च करा, तिथे तुम्हाला शर्ती बघायला भेटतील. लाईव्ह नसणार आहे, लाईव्ह नंतर येणार आहे म्हणजे मित्रांनो नंतर.
हे बघा टेम्पो, स्वराज नितीन भोपी, आंबिवली पनवेल, शिवराज टेम्पो चाललंय. आणि जाऊ आता बैला बघायला. चला दाखवतो तुम्हाला बैला आलेली. तर हा, बघत राहायचे कंटिन्यू तुम्ही ब्लॉगमध्ये आपल्या शेवटपर्यंत. दादा पण चाललंय. मित्रांनो बघा, शेटचा पण नंदी आलाय, बघू शकता. चाललाय सोन्या, सोन्या भाई बघू शकता आलाय आज. आणि फाटी दाखवायला चालवले.